आज आम्ही तुम्हाला एका अशा दिग्गज अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत ज्याने या देशाची सेवा केली आहे. या अभिनेत्यानं आपल्या वयाच्या सुरुवातीच्या काळात भारतीय सैन्य दलात काम केलं. त्यानंतर रिटायरमेंट घेतली आणि मनोरंजन क्षेत्रात आपलं करिअर आजमावण्यास सुरुवात केली. त्यानंतर विविध चित्रपट आणि मालिकांमधून काम करत त्यांनी प्रेक्षकांचं भरपूर मनोरंजन केलं. या ज्येष्ठ अभिनेत्यांचं नाव आहे achyut poddar. Achyut Potdar यांचा जन्म जबलपूरमधला आहे. बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौतीसला मध्य प्रदेशमधल्या जबलपूरमध्ये त्यांचा जन्म झाला. आपण त्यांना थ्री इडियट्समध्ये आमिर खानचे प्राध्यापक म्हणून पाहिले आहे. खऱ्या आयुष्यात देखील ते प्राध्यापक होते. ते अर्थशास्त्र विषय शिकवायचे. ही गोष्ट फारच कमी जणांना ठाऊक आहे. त्यांनी भारतीय सेनेमध्ये प्रवेश मिळवला होता. भारतीय सेना दलामध्ये ते कॅप्टन पदावर कार्यरत होते. एकोणीसशे सदुसष्टला ते रिटायर झाले. त्यानंतर त्यांनी इंडियन ऑइलमध्ये पंचवीस वर्ष एक्झिक्युटिव्ह म्हणून काम पाहिले. याच दरम्यान त्यांनी अभिनय क्षेत्रात काम करायला सुरुवात केली. वयाच्या चव्वेचाळीसाव्या वर्षी त्यांनी अभिनयालाही सुरुवात केली होती. वय हे फक्त नंबर आहे. वय आपल्याला कोणतेही काम करण्यावाचून थांबवू शकत नाही. तसंच वय आपल्याला आवड जोपासण्यापासूनही थांबवू शकत नाही. हेच achyut poddar यांनी सिद्ध करून दाखवलं. यानंतर त्यांनी जवळपास हिंदी, मराठी अशा एकशे पंचवीसहून अधिक चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं. ते अनेक जाहिरातींमध्ये देखील झळकले. तेजाब, परिंदा, अंगार, रंगीला, राजू बन गया जंटलमन अशा विविध चित्रपटांमधून त्यांनी काम केलंय. पण लक्षात राहिली ती म्हणजे त्यांची थ्री इडियट्समधली प्राध्यापकाची भूमिका. कहना क्या चाहते हो हा त्यांचा संवाद खूपच गाजला होता. मालिका विश्वातही त्यांनी भारत एक खोज, वागळे की दुनिया अशा लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलंय. दोन हजार बावीसमध्ये झी मराठीवरच्या माझा होशील या मालिकेत त्यांनी साकारलेली आप्पांची भूमिकाही प्रचंड लोकप्रिय ठरली होती. Achyut Potdar a life of simplicity या नावाचं एक पुस्तक त्यांची मुलगी अनुराधा पारसकर यांनी लिहिलं आहे. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी ते आपणा सर्वांना सोडून कायमचे निघून गेले. हे खूपच धक्कादायक होतं, कारण चारच दिवसात ते पंच्याण्णव वर्ष पूर्ण करणार होते. ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये वृद्धापकाळामुळे झालेल्या आजारपणात त्यांचं निधन झालं. आज ते आपल्यात नाहीत, पण त्यांचे चित्रपट, त्यांच्या भूमिका कायम आपल्या स्मरणात राहतील. तर मग तुम्हाला थ्री इडियट्समधली त्यांची भूमिका आवडते का हे कमेंटमध्ये सांगा. सोबतच या व्यतिरिक्त तुम्हाला त्यांची कोणती भूमिका लक्षात आहे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.